नमस्कार. व्हिडिओच्या आरंभाला संतांची क्षमा मागतोय आणि एका अभंगाचं थोडंसं विडंबन करतोय. घालीन आडवी टांग पाडीन उतान, डोळ्यानं पाहीन चेहरा तुझा. होय, घालीन आडवी टांग पाडीन उतान. महाराष्ट्राच्या राजकारणात घालीन आडवी टांग आणि पाडीन उतान असा प्रयोग सतत करत असतं आणि या खेळातले एक्सपर्ट कोण हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. डावात घे नाहीतर डाव मोडा हा जो काही प्रकार राजकारणामध्ये घडतो तो आजपर्यंत कोण कोण केलाय हेही तुम्हाला चांगलं माहित आहे. राजकारणात मला अनुकूल नसेल तर त्याचा डाव मोडलाच पाहिजे असा आणि त्यासाठी आडवी टांग मध्ये घालायची, एखाद्याला उतानं पाडायचं राजकारणामध्ये, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत कोण केलंय हेही तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. हा घाडीन घालीन आडवी टांगचा प्रयोग महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या पाच साडेपाच दशकांच्या पासून होत आलाय. म्हणजे वसंतदादा पाटलांचं सरकार अशीच आडवी टांग पाडून पाडल्या गेलं. पुढे अशीच आडवी टांग टाकत पक्षात प्रवेश मिळवून मुख्यमंत्रीपद मिळवलं गेलं. अशीच आडवी टांग टाकून सातत्यानं काँग्रेसच्या जागामध्ये घसरण करत गेले. अशीच आडवी टांग टाकून एकोणीसशे पंच्याण्णव ला शिवसेना भाजप युतीचं सरकार कसं येईल हे बघितलं गेलं, कारण त्या सरकारला अपक्षांची जी रसद मिळाली होती ती कोणाकडून मिळाली होती हे तुमच्या लक्षात आहे. अहो, महाराष्ट्रातल्या कित्येक राजकीय घराण्यांची तर बिनबोभाटपणे वाट लावलेली आहे. आजही त्यांच्या राजकीय घरांच्या मध्ये यांच्या वाराची चर्चा होते म्हणजे होतेच, अगदी होते. म्हणजे नगरच्या कोल्हे घराण्यांची वाट लावताना कोण काय केलं होतं तुम्हाला चांगलं माहित आहे. म्हणजे त्यांना तर किती संस्थावरून बाजूला केलं गेलं. संस्थांचा विषय निघालाय म्हणून विजय शिवतारेंनी तर अनालायझरला दिलेल्या मुलाखतीमध्ये याबाबतच्या सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. म्हणजे अगदी कोणकोणत्या राजकीय घराण्यांची वाट लावली हे शिवतारेंनी सांगितलेलं होतं. आता या प्रत्येक खेळात आडवी टांग घालणारी माणसं म्हणजे अगदी बारामतीतल्या, Pune जिल्ह्यातल्या कितीतरी लोकांना राजकारणामध्ये आसमान दाखवण्याचं काम या तेल लावलेल्या पैलवानाने केलं. म्हणजे तावरेंच्या बाबत काय घडलं, पुन्हा आपल्या शिवतारेंच्या बाबतीत काय घडलं, सगळ्या जगाला फार उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. म्हणजे काकडे, शिवतारे, तावरे, मोहिते, शिंदे, देशमुख, विलासराव देशमुख सांगतोय मी, विलासराव देशमुखांच्या आत्ताच्या पिढीला, विलासराव देशमुखांच्या म्हणजे मुलांना सुद्धा शरद पवारांच्या विषयी प्रेम वाटत असेल, पण लोक माझे सांगाती हे पुस्तक जर त्यांनी वाचून घेतलं तर त्यांच्या लक्षात येईल की काय काय प्रॉब्लेम आहेत, काय किती विष त्यांच्या मनामध्ये होतं. सुशील कुमार शिंदेच्या विषयामध्ये काय काय केलं गेलं हे तुमच्या लक्षात येईल. निलंगेकरांच्या सोबत काय केलं गेलं हे तुमच्या लक्षात येईल. प्रत्येक वेळेला हा घालीन आडवी टांगचा प्रयोग झाला. काकडे, तावरे, शिवतारे यांच्या बाबत तर भयंकर प्रयोग झाले. आता या घालीन आडवी टांगचा प्रयोग वेळ आली की कसा बदलतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय, बघून घ्या. दिसलं? या व्हिडिओत काय आहे, कोण कोणाशी बोलतोय याचा खुलासा मी करण्याची गरज नाही. निसर्ग चक्र कसं फिरतं आणि बदलतं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. अहो, काळ बदलला ना की असा काही बदलतो, असा काही मार मारतो की घालीन आडवी टांगचा बदलावं लागतं आणि मूळ घोषणेवरती यावं लागतं. घालीन लोटांगण वंदेन चरण, आणि पुढचं वाक्य दुसऱ्यासाठी आहे, डोळ्यानं पाहीन यश तुझे. एकदा पोरीवर आलं, एकदा पोरीवर आलं की आता विजयाची शक्यता दिसत नाही आहे, तेव्हा वाटेल ते करण्याची तयारी, वाटेल ते. मी तुम्हाला या सगळ्यांचे पुरावे सुद्धा देणार आहे, म्हणजे उगाच असं नाही, एक व्हिडिओ दाखवलाय. या व्हिडिओमध्ये Sharad Pawar ज्यांना भेटायला गेले आहेत त्यांच्याच पवारांशी कधी जमलंच नाही, कधीच जमलं नाही. एवढंच काय, माळेगावचा साखर कारखान्याची लढाई सगळ्यांनी बघितलेली आहे. निवडणुकीच्या काळात आपल्या पोरीचा पराभव दिसू लागल्याबरोबर या सगळ्या शत्रूंशी पॅचअप करायला जावं लागलं. थोपटेंसोबत काय घडलं? अ थोपटेंच्या राजकारणाला सदैव थोपून धरण्याचं काम ज्या पवारांनी केलं, जमलं नाही सोडून द्या, जमलंच नाही. थोपून धरण्याचं काम ज्या पवारांनी केलं त्या पवारांना थोपटेंच्या घरी जाऊन आपण आता एक हिंदी चीनी भाई भाई सारखी घोषणा द्यावी वाटली. तावरेंच्या घरातला व्हिडिओ तर आपण बघितलाच आहे. या व्हिडिओ नंतर तावरेंनी एक खुलासा मीडियाला दिलाय आणि तो खुलासा मी तुम्हाला दाखवतोय. त्यात तावरे काय म्हणतात ते नीट बघून घ्या. इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या दोन प्रतिनिधींनी पवारांना खोटी माहिती दिली आणि माझ्या घरी आणलं, हा केवळ ब्रेकिंग न्यूजचा फार्स होता हे त्यांचं म्हणणं आहे. आहे ना? ब्रेकिंग न्यूजचा फार्स, ब्रेकिंग न्यूजसाठी वाटेल ते.
अहो, याच्यापेक्षा अजून वेळ वेगळी कोणती असावी? घालीन आडवीटांगच्या प्रयोगाने महाराष्ट्रातल्या अनेक राजकारण्यांच्या घराचं वाटोळं केलं आणि त्यानंतर आता घालीन लोटांगण करत अनेकांच्या दारात जावं लागतंय. याच्यापेक्षा वाईट अवस्था ती कोणती असावी? खरं तर हे सगळे जे माणसं आहेत ना, मोहिते, शिंदे, मोहितेंचा मूड काय मला माहित नाही, पण शिंदे, तावरे, हे सगळे हे सगळे शरद पवारांच्या येण्यामुळे देवेंद्र फडणवीसांना thank you म्हणत असतील. Thank you Devendra Fadnavis, आपल्यामुळं पवार आमच्या घरी आले. तुम्ही जी काही अवस्था करून टाकली आहे ना पवारांची, सगळीकडे जाण्याची, सगळीकडे भेट देण्याची, त्यामुळं ज्या तावरेंना तावरेंची भेट सुद्धा पवारांना नको असायची. नको असायचीचा पुरावा असा आहे की पाच दशकाच्या नंतर तावरेंच्या भेटीला पवार गेलेत. पाच दशकाच्या नंतर. एखाद्या माणसाचं पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ तोंड बघावं वाटत नाही, भेटावं वाटत नाही, अशा माणसाच्या घरी जायचं आणि त्याची भेट घेऊन आता माझ्यासोबत या असं सांगायचं, याच्यापेक्षा वेगळी वेळ कोणती असावी? हो, मुकुटराव काकडेंच्या सोबत काय केलं, चंद्रराव मोरेंच्या सोबत काय केलं, तावरेंच्या सोबत काय केलं, माफ करा, तावरेंच्या सोबत काय केलं, शिवतारेंना तर कशा स्वरूपात हे केलं होतं. थोपटे विधानसभेचे अध्यक्ष झाले असते पवारांनी घालीन आडवी टांगचा प्रयोग केला नसता तर, पण विधानसभेचं अध्यक्ष थोपटेंना होऊ दिलं नाही आणि त्याचा परिणाम हे सरकार कोसळलं. या सगळ्या गोष्टीला जबाबदार असलेले पवार आता वयाच्या उत्तरार्धात सगळीकडे जात आहेत. अहो, ज्या मोहितेंनी पवारांची साथ सोडली होती त्या मोहितेंच्याकडे पवारांना जावं लागलं. आजपर्यंत घडत काय होतं, पवारांच्याकडे लोक यायचे, साहेब नको, साहेब नको, असं नको व्हायला. आता काय होत आहे, साहेब सगळ्यांच्याकडे जात आहेत. मोहितेंच्या घरी तो सोबामा पॅटर्न, ओबामा पॅटर्न सारखा सोबामा पॅटर्न, सोलापूर, बारामती आणि माढा या तीन मतदारसंघात विजय मिळवण्यासाठीचा सोबामा पॅटर्न आपल्या मीडियाच्या लोकांना सांगून करायचं असतं की असं काहीतरी म्हणा, सोलापूर, बारामती, माढा पॅटर्न, मग सोबामा पॅटर्न म्हटलं कुणीतरी आणि तो सोबामा पॅटर्न राबवला. म्हणजे सोलापुरात ज्या शिंदेशी कधी जमलं नाही, शिंदेना तिकीट मिळू नये यासाठीची व्यवस्था केली होती आरंभाच्या काळामध्ये, त्या शिंदेना भेटावं लागलं. ज्या मोहितेंनी पवारांची साथ सोडली होती त्या मोहितेंना भेटावं लागलं. हो, एवढंच काय, काकडे, तावरे, थोपटे यांना सुद्धा भेटावं लागलं आणि घालीन लोटांगण म्हणावं लागलं, वंदेन चरण म्हणावं लागलं. का? तर फक्त एकाच कारणासाठी, त्यांनी आपल्या कन्येला दिलेला शब्द, तुला पुन्हा एकदा खासदार करीन, घालीन लोटांगण, वंदेन चरण, डोळ्यानं पाहीन यश तुझे. हा प्रवास घालीन आडवी टांग, पाडीन उतान, डोळ्यानं पाहीन पडलेला चेहरा तुझा, तसं आता घालीन लोटांगण, वंदेन चरण, डोळ्यानं पाहीन यश तुझे इथपर्यंत येऊन थांबलाय. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.